नमस्कार, मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी आलेली आहे लालबागला. लालबागची गल्ली फेमस आहे, तुम्हाला माहीत असेल. लालबागच्या गल्लीत आल्यानंतर तुम्हाला संस्कृती कलेक्शन म्हणून शॉप दिसणार आहे. गौराई आईसाठी लागणारे मुखवटे असो, पूर्ण बॉडी असो, तुम्हाला एकाच छताखाली ज्वेलरीचं कलेक्शन वगैरे सर्व काही तुम्हाला एकाच छताखाली बघायला भेटणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करणार. लालबागची गल्ली, लालबागचा राजांचा आपण गणपती बाप्पा बघायला येतो. लालबागच्या गल्लीमध्ये आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे बघू शकता संस्कृती क्रियेशन असं तुम्हाला शॉप भेटणार आहे. ह्यांच्याकडे खूपच सुंदर असे गौराई आईसाठी लागणारे बघू शकता ज्वेलरी असो, गौराई आईचे मुखवटे असो, बॉडी स्ट्रक्चर असो, पूर्णपैकी खूप सुंदर प्रकारे असं कलेक्शन तुम्हाला एकाच छताखाली तुम्हाला बघायला भेटणार. तर चला व्हिडिओला आपण आता सुरुवात. नमस्कार दादा, तुमचं नाव दादा?
नमस्कार नमस्कार. माझं नाव शांताराम भिकाजी करपे.
ओके. आणि तुमच्या दुकानाचं काही इंट्रोडक्शन देणार का? लोकांना जर यायचं झालं तर कसं येणार?
आमच्या दुकानाचं नाव आहे संस्कृती क्रियेशन. जर तुम्ही वेस्टर्नला राहत असाल तर चिंचपोकळी स्टेशनला येऊन उतरून तुम्ही लालबाग राजा जिथे बसतो तिथे तुम्ही जवळ आला की तुम्हाला आमचं दुकान दिसणार.
ओके. अच्छा अच्छा,
कोणालाही लालबागमध्ये आल्यानंतर विचारलं संस्कृती क्रियेशन कुठे आहे, ते तुम्हाला बरोबर सांगणार.
आणून सोडतील.
हां
ओके दादा, ह्या वर्षी काही नवीन मुखवटे आले आहेत का आपल्याकडे?
हां, दरवर्षी नवीन नवीन असतातच मुखवटे. दरवर्षी लोकांना नवनवीन मुखवटे आवडतात.
ओके.
ते नेहमी नेहमी रेग्युलर रेग्युलर वापरत नाही.
अच्छा,
नवीन नवीन चेंजेस काय ते त्यांना असतो. फायबरचे मुखवटे नवीन आलेले आहेत, परत पी ओ पीचे नव मुखवटे नवीन आलेले आहेत.
बरोबर बरोबर. ओके, तर व्हिडिओला आपण सुरुवात करणार ना मुखवट्यांपासून.
हां,
आपल्याकडे स्टार्टिंग कितीपासून आहेत मुखवटे दादा?
आमच्याकडे सगळ्यात स्वस्त पहिला मुखवटा आहे, एकदम स्वस्तमध्ये. हा बघा, हा आमच्याकडे आहे फक्त तीनशे रुपये.
ओके. अच्छा, फक्त तीनशे रुपये. वाव, किती छान वाटतो रेखीव.
हा, फक्त तीनशे रुपये. हा सगळ्यात स्वस्त मुखवटा आहे आणि ह्या मुखवट्याला खूप डिमांड आहे.
अच्छा,
हा, आपल्या खेड्यापाड्यातले लोक, गोरगरीब लोकांना ह्या मुखवट्याची जास्त डिमांड आहे.
ओके ओके
सगळ्यात जास्तीत जास्त मुखवटा हा संपला जातो.
ओके. आणि रेखीव पण आहे बघा ना, खूप सुंदर असा डोळे वे नाक स्ट्रक्चर खूप सुंदर, एकदम रेखीव आहे, मस्त.
हा, ग्लॉसीमध्ये आहे, मॅटमध्ये आहे, दोन्ही प्रकारमध्ये आहे.
हा तीनशे रुपये ना आपल्याकडे?
हा फक्त तीनशे रुपये.
सुरुवात तीनशे रुपयापासून आहे.
हा,
ओके, पुढे आपण एक एक कलेक्शन अजून बघून घेऊया. तीनशे रुपयावाले दादांनी कलेक्शन दाखवले. दादा पुढे?
त्याच्यानंतर हा आहे मुखवटा, हा फक्त पाचशे रुपये, ओनली फाय हंड्रेड आहे.
वाव, मस्तच एकदम. फाईव्ह हंड्रेड रुपीज ना फक्त.
हो.
मस्त. म्हणजे ह्या वर्षीच्या गौराई एकदम सुंदर आणि मस्त कलेक्शन तुम्हाला फक्त आपल्या संस्कृती क्रियेशन मध्ये बघायला भेटणार आहे. खूप सुंदर आणि रेखीव आहेत.
आणि हा मुखवटा आहे जरा जम्बो, याला बोलतात किरीटवाला मुखवटा आहे. याच्यामध्ये पाठीमागे वेणी वेणी तुम्ही लावू शकता.
अच्छा, एकदा काढून दाखव ना पॅन. वा, म्हणजे हा वेणी अडकवायला पण आहे ना मागे.
हा, याची किंमत आठशे रुपये आहे, फक्त आठशे.
मस्त, खूप सुंदर. फक्त आठशे रुपये आहे ना, मस्तच खूप.
हा, फक्त आठशे. हा रेखीव आहे बघा, एकदम सुंदर.
आणि तेच ना दिसतं ना, डोळ्यांचा स्ट्रक्चर झाला, नाकाचा, खूप सुंदर.
आम्ही गिऱ्हाईकांना जास्त पैसे घेतच नाही. गिऱ्हाईक खुश झाला की आम्ही खुश.
बरोबर बरोबर, तेच गिऱ्हाईक आपलं दरवर्षी येणार आपल्याकडे. बरोबर
कंटिन्यू येतात गिऱ्हाईक, दुकान शोधत शोधत येतात.
बरोबर.
हा, पैसा तर का आपण आयुष्यभर कमवतोय, पण ग्राहक एकदम आनंदी झाला पाहिजे.
मस्तच वाटतं आणि खूप सुंदर वाटतं, खूप सुंदर.
आणि हे न हे ह्या कशा आहेत दादा?
हा, आता तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सांगतो की आता हे आता झालं आठशेपर्यंत.
ओके.
आता याच्यापेक्षा थोडे महाग मुखवटे पण आमच्याकडे आहेत.
अच्छा.
आता तुम्ही हा बघा, ते पहिला झाला तीनशेवाला, नंतर पाचशेवाला, आता आठशेवाला मुखवटा झाला.
बरोबर.
आता थोडा हजार रुपयावाला मुखवटा दाखवतो तुम्हाला, एक हजार रुपये.
ओके.
हा बघा, हा पी ओ पीचा मुखवटा एक हजार रुपये.
वाव. अच्छा, पीओपीचा आहे ना?
हा, याला खळी आहे.
अच्छा, खळी पडली गौरी.
लोक येतात खळीवाला मुखवटा पाहिजे, खळीवाला मुखवटा पाहिजे असं सांगतात.
हसर हसरमुख, बरोबर.
त्याचे एक हजार रुपयाचा हा मुखवटा आहे, फक्त एक हजार रुपये.
बरोबर. बघू शकता खळी पण आहे आईच्या गालावरती.
हा, नथ घालायला आहे, कानातले तुम्ही घालू शकता. ह्याला ऑलरेडी बिंदी आहे, पण काही काही मुखवट्यांना बिंदी घालायला पण इथे वरती एक बारीक छिद्र असतं.
बिंदी आहे ऑलरेडी. बरोबर असतं. खूप सुंदर वाटत, अट्रॅक्टिव्ह. आणि मेन गोष्ट तुमच्याकडे ज्या मूर्ती आहेत ना दादा, त्या अट्रॅक्टिव्ह आहेत.
हां,
नाकी डोळी बोलतो ना आपण.
नाही ना, आम्ही प्रत्येक मुखवटा हा चॉईस करूनच आणतो, कारण इथे आम्हाला लोकांना दाखवताना ना प्रत्येक मुखवटा असा त्या बॉडीला लावून दाखवावा लागतो.
मस्तच.
मग त्यांची ती नजर बघतात, त्याचं नाक बघतात, कुठे कलर का कमी आहे का ते बघतात.
मस्त वाटत.
हा आहे फायबरचा मुखवटा.
अच्छा, हा फायबरचा आहे ना?
हा फायबरचा खूप डिमांड आहे.
वाव, ह्याला पण खळी पडलेली आहे बघा ना, मस्त पैकी.
हा, खळी खळीवाला फायबर पाहिजे आणि ह्याला बोलतात अमरावतीचा फायबर.
अच्छा, अमरावतीचा फायबर.
अमरावतीचा, हा अमरावती फायबर पाहिजे आम्हाला मुखवटा खळीवाला. याची फक्त पंधराशे रुपये किंमत आहे.
अच्छा, ह्याची पंधराशे रुपये किंमत आहे का?
आणि हा कसा आहे, हा कुठे पडला वगैरे तर काही तुटत नाही, डॅमेज होत नाही आहे.
मस्तच. मस्त वाटतो. आणि पण रेखीव वाटतो.
हे बाकी <clears throat>
आणि कानातले पण आहे, तुम्हाला मॅचिंग असं तुम्ही सेट पण घेऊ शकता.
हा
ह्यांच्याकडे असे मॅचिंग सेट पण इथे बघू शकता. इथे मस्त मस्त असे मॅचिंग सेट आहेत.
हा असे हे मुखवटे. आता थोडा रेंज वाढणार आहे आपली मुखवट्यामध्ये.
ओके.
आता हा एक मुखवटा आहे, हा नवीन आहे. हा मुखवटा पीओपीचा आहे, हा प्लास्टर ऑफ पॅरिसचा आहे, पण रेखीव आहे.
अच्छा, पीओपीचा आहे. ओके.
याचं जे पेंटिंग आहे ते सगळं मशीन मशीन पेंटिंग आहे. हा, ह्याला तुम्ही बारीक ओल्या फडक्याने पुसलात ना, समजा आता लेडीज लोक इथे कुंकू वगैरे लावतात ना, तर बारीक ओल्या फडक्याने पुसला तर याचा कलर निघणार नाही, कारण हा मशीन पेंट केलेला आहे.
अच्छा, हे मशीन पेंटिंग आहे का? हो.
ह्याची किंमत फक्त तीन हजार रुपये.
मस्तच वाटतं इथं. फक्त तीन हजार रुपये ना. आणि आहे तसं मूर्ती पण तशी आहे. पैशाकडे न बघता पहिलं गोष्ट वस्तूची प्रोडक्ट बघा किती छान असं रेखीव आणि पूर्ण मस्त वाटतं एकदम.
हम्म. याच्यामध्ये कानातले झुमके घालू शकता, नाकातले नथ आणि ही बिंदी पण घालू शकता.
इयरिंगला पण आहे. बिंदी पण घालू शकता, मस्त वेगळी स्ट्रक्चर तुमच्या मनाने तुम्ही सजवू शकता तिला जसं सजवायचंय तसं.
आणि दिसायला एकदम सुंदर आहे.
सुंदर वाटतं एकदम मस्त.
आता ह्याच्यापेक्षा आणखीन एक थोडासा रेंजमध्ये जास्त आहे. हा बघा, हा एक मुखवटा,
वाव,
हा एक मुखवटा आहे.
किती सुंदर. वाव, मस्तच हो, एकदमच भारी.
भारी म्हणजे हा मुखवटा म्हणजे बोलतात ना आपण आता आमच्या एरियामध्ये कसा लालबागचा राजा, तसा या मुखवट्यामध्ये हा मुखवट्यांचा राजा आहे.
हा, मस्तच हो एकदम. नजर नको लागो एवढं खूप सुंदर सौंदर्य बघावंसं वाटतं एकदम. खूप छान.
कसं झालंय, लोक लालबागचा राजा बघायला तर पब्लिक पण हाच मुखवटा घ्यायला येतो, बाकीचे मुखवटे राहतात, पण आम्ही सगळे मुखवटे घेतो.
बरोबर. मस्तच. भले एकदाच काय ते खर्च करा, वर्षानुवर्ष वापरा मस्तपैकी छान छान.
नाही नाही, सगळ्यात जास्त डिमांड ह्याला पण आहे.
मस्त ना, हो ना. खूप छान वाटतं.
दोन पैसे जास्त जातात पण लोक खुश होतात. सगळे गावची मंडळी वेंडळी हेच बघतात.
मस्त वाटतं एकदम. खूप सुंदर.
आणि लेन्स आहेत, तुम्ही लेन्स बघितले नाही?
लेन्स आहेत देवीच्या.
हां,
वाव, खूप सुंदर.
मस्तच.
अशी आमच्याकडे व्हरायटी आहे.
मस्त. आता ह्याचे जे नेसवलेले मुखवटे आहेत ते आता आपण एक एक व्हरायटी कलेक्शन बघणार आहोत. आता हे झालं आपलं पाच तीनशे रुपयापासून स्टार्टिंगचे मुखवटे, बरोबर आहे?
हा, तीनशे रुपये.
कमीत कमी आपण पुढे वळणार आहोत देवीचे पूर्ण बॉडी स्ट्रक्चर आणि देवी पूर्ण सजलेली. तर दादा एक एक दाखव, हे काय आहे सांगाल का?
ही हरताळिका आहे.
ओके.
गणपती ज्या दिवशी बसतात ना त्या दिवशी हे गणपतीच्या पुढे ठेवतात, याला बोलतात हरताळिका.
हरताळिका, बरोबर.
हा
आदल्या दिवशी गणपती बाप्पाच्या असते हरताळिका, बरोबर.
ही काय चा- चा- चाळीस रुपयाला एक भेटते, ऐंशी रुपये जोडी आहे.
अच्छा, ऐंशी रुपये जोडी आहे.
एकदम सगळ्यात स्वस्त.
अच्छा, मस्तच, खूप सुंदर. ओके, आता आपण बॉडी स्ट्रक्चरकडे वळणार आहे. आपल्याला जर हे असं बॉडी स्ट्रक्चर पूर्ण सेट घ्यायचा झाला, फक्त बॉडी.
हे बघा, आ- तुम्हाला पी ओ पीची बॉडी मिळू शकते अशी. ही सगळ्यात छोटी बॉडी आहे.
ओके. ओके.
हिची किंमत आहे सहाशे रुपये आणि स्टँड आहे तीनशे रुपये, म्हणजे नऊशे रुपयाला तुम्हाला एवढं पूर्ण मिळू शकते.
अच्छा, सहाशे रुपये. पूर्ण नऊशे रुपयाला आहे. ओके.
हां, त्याच्यापेक्षा जर तुम्हाला मोठं घ्यायचं असेल तर त्याची किंमत वाढत जाणार.
किंमत वाढत जाणार.
म्हणजे आता हे नऊशेला भेटणार, ते तुम्हाला बाराशेला भेटणार स्टँड सकट, आणि ते तुम्हाला पंधराशेला भेटणार स्टँड सकट.
ओके. अच्छा, हे पंधराशेला.
स्टँडची किंमत त्याला जोडून येते. म्हणजे बघा कसं नऊशे, बाराशे आणि पंधराशे अशी रेंज आहे.
ओके. ओके, नऊशे, बाराशे आणि पंधराशे.
बाराशे आणि पंधराशे आणि मुखवटा तुम्ही घ्याल तसा.
ओके. ओके. आणि ह्या ज्या गौराई ज्या सजलेल्या आहेत, जर आपल्याला पूर्ण हे स्ट्रक्चर सगळंच घ्यायचं झालं,
साडी सकट दागिन्यासकट वगैरे तसं नाही मिळत.
हां,
आम्ही आम्ही फक्त स्ट्रक्चर विकतो, तुम्हाला दागिने वेगळे विकत घ्यावे लागतील.
स्ट्रक्चर विकतो. ओके, वेगळं वेगळं किंमत वेगवेगळी आहे.
आणि दागिन्यांची प्रत्येकाची प्राईस वेगवेगळी आहे. ते मंगळसूत्र आहे ते साडेचारशेचं आहे.
ओके, म्हणजे पूर्ण काउंटिंग करून जर झालं तर ते देऊ शकतात ते लोक तसं, पण प्रत्येकाची किंमत वेगवेगळी आहे.
नाही, आता काही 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 लोकांकडे स्वतःचे दागिने असतातच ना, त्याच्यामुळे ते दागिने घेत नाहीत, ते फक्त गौरी घेऊन जातात.
असतात, बरोबर. अच्छा, गौरी घेऊन जातात. खूप सुंदर.
त्याच्यामुळे आम्ही दागिन्यांसकट किंमत सांगत नाही, फक्त स्ट्रक्चरची किंमत सांगतो. हा तुम्हाला तीन फुटाचा आहे फायबरचा, विदाऊट मुखवटा तुम्हाला तो सात हजार पाचशेला पडू शकतो.
ओके. अच्छा.
हां, त्याच्यानंतर अडीच फुटाचा आहे, हा तुम्हाला सहा सहा हजार पाचशेला मी देऊ शकतो.
हा, अडीच फुटाचं.
सहा हजार पाच हां, हा अडीच फुटाचा आहे, तो तीन फुटाचा आहे.
अच्छा, एक गुलाबी साडीवाला ना?
त्याच्यानंतर साडेतीन फुटाची ती तिकडे गौरी आहे, साडेतीन फुटाची थोडी किंमत जास्त असणार.
अच्छा.
त्यानंतर चार फुटाची आहे. अशा म्हणजे अडीच फूट, तीन फूट, साडेतीन फूट आणि चार फूट अशा पूर्ण गौऱ्या आमच्याकडे आहेत.
ओके. अच्छा. अरे वा, खूप सुंदर. आणि हे काय आहे जरा सांगाल का मला?
हां, ही गौरीची बाळ आहेत.
अच्छा, ही गौरीची बाळं.
हे खानदेशामध्ये म्हणजे विदर्भ साईडला गौरी गौरी गणपती ठेवल्यानंतर ते गौरीची बाळ ठेवतात.
अरे वा, खूप सुंदर आणि क्यूट वाटतात.
हे पूर्ण हे पूर्ण फायबरचे आहेत आणि हे सगळे तुम्हाला डिसमेंटल होतं, हे तुम्ही परत लावू शकता.
अच्छा, म्हणजे आपण काढून परत नीट ठेवू शकतो, पॅक करून ठेवू शकतो.
हां, पॅक पॅक करून ठेवू शकता.
खूप सुंदर.
हे तुम्हाला भेटणार नऊ हजार रुपयाला दोन्ही भेटणार, नऊ हजार रुपये.
अच्छा, नऊ हजाराला दोन्ही आहेत ना?
हां, कारण पूर्ण फायबरचं आहे ते.
मस्तच वाटतं आणि खूप सुंदर सुरेख. आता आपण ज्वेलरीकडे वळणार आहोत. आणि हे काय आहे दादा?
गौ हा गौरीचा फेटा आहे, आपण गौरीला फेटा लावू शकतो असा.
अच्छा, गौरीचा फेट आहे. अच्छा, आजकाल हा आता चालतं सगळं.
हां हां, जसे तुम्ही ते जास्त सजवणार तेवढी ते सजणार, त्याच्यावर डिपेंड आहे.
हा, मस्तपैकी खूप सुंदर. जसं तुम्ही सजवणार त्याच्यावर डिपेंड करतं. वाव, मस्तच आहे हो मुखवटे. हे फेटे भारी वाटत एकदम फेटे.
एकदम स्वस्त आहेत आमच्याकडे, साडेतीनशे रुपयाला एक आहे.
हे अच्छा, साडेतीनशे रुपयाला एक आहे का फेटा?
हां हां, फेटा
वाव, खूप सुंदर.
मस्तच. आणि हे आता ज्वेलरीकडे वळूया.
ही ज्वेलरी आहे बघा.
वाव.
हा डबल सेट आहे, छोटा आहे तसाच मोठा पण आहे.
अच्छा
हा तुम्ही पूर्ण पूर्ण सेट घेतला तर तुम्हाला सहाशे साडेसहाशेपर्यंत देऊ शकतो आम्ही.
अच्छा, पूर्ण सेट सहाशे साडेसहाशे पर्यंत भेटेल.
हा, ही वजर टीका आहे.
त्याच्यात या डिझाईन आहे.
आपल्या गौरी आपण मुखवटा बसवतो की नाही, त्याच्यानंतर मध्ये असा गळ्यामध्ये असा थोडासा गॅप राहतो, तर तो गॅप झाकण्यासाठी जर का हे ह्या एकच दागिना टाकला ना गळ्यामध्ये तर तो गॅप हा गॅप गॅप पण झाकला जातो.
वाव. हा, गळ्याला घाला. अच्छा, मस्तच. भरगच्च वाटतो आणि गळा भरलेला पण वाटतो दागिन्याने, गॅप पण झाकला जातो. खूप सुंदर.
जास्त किंमत नाही याची, फक्त पाचशे रुपये किंमत आहे.
अरे वा, मस्तच, खूप सुंदर,
मंगळसूत्र पण आहे, तुम्ही पट्टीवाले मंगळसूत्र घेऊ शकता. हे आहे ठुशी आहे त्या सर्व.
मस्त. आणि हे पाय आहेत ना गौराई आईचे?
हा हे गौरीचे पाय. आता हे, फक्त स्टँडवाले गौरी घेऊन जातात ना, तर त्यांच्याकडे पाय नसतात.
मस्त. हा, बरोबर, ते पाय ठेवले ना
मग असे त्या साडीच्या खाली असे पाय ठेवले ना तर मग पायावरती हळद कुंकू तांदूळ वगैरे वाहू शकतो.
ठेवू शकतो आपण.
हा,
हो बरोबर आहे, खूप सुंदर. आता इथे परत ज्वेलरीकडे.
आणि आमच्याकडे हा पण एक मुखवटा आहे तुळजाभवानीचा, डेकोरेशनसाठी वापरतात तो.
वाव, भिंतीला पण लावून ना छान वाटत आणि देवाऱ्यात पण ठेवू शकतो आपण.
गणपतीचं डेकोरेशन असतं की नाही, सध्या डेकोरेशन तुळजाभवानीचं बहुतेक लोक करतात. तर हा आम्ही मुखवटा आवर्जून आणलेला आहे.
अच्छा, मस्तच, खूप सुंदर.
हा डायरेक्ट आम्ही म्हणजे फॅक्टरीमध्ये गेलो, त्याला बोललो आम्हाला डायरेक्ट असा मोठा, आम्ही आम्ही साईज सांगितली, त्या साईजप्रमाणे आम्ही बनवून आणलेला आहे हा.
अच्छा,
आता ह्याच्यापेक्षा छोटे येतात ते डेकोरेशनमध्ये बरोबर दिसत दिसत नाही.
अरे वा, खूप सुंदर. बरोबर, खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह वाटतो एकदम बघायला, खूप सुंदर, मस्त.
हा पण आमच्याकडे अवेलेबल. हा
आता आपण पुढे ज्वेलरी बघणार आहोत. मस्त मस्त असं खूप ज्वेलरीचं कलेक्शन आहे.
हा बघा बघा,
गळ्या गौरा यायला लागणारे सर्व नेकलेस तुम्ही बघू शकता, किती छान वाटतात. आणि पूर्ण नाजूक काम आहे, बघू शकता, बारीक वर्क केलेलं आहे.
हे बघा, हे बघा, हे इथे इथे तुम्हाला दिसेल काय की नाही दिसणार,
वाव
हे असे लावलेले.
वाव, डिझाईन्स तर एकशे एक आहेत मस्तपैकी.
हा,
पाहिजे ती डिझाईन्स व्हरायटी. मंगळसूत्रांमध्ये पण बघू शकता, खूप सुंदर सुंदर असे मंगळसूत्राचे डिझाईन. हे मार्केटमध्ये तुम्हाला डिझाईन बघायला कुठेच भेटणार नाही, आपल्याला फक्त संस्कृती क्रियेशन मध्ये बघायला भेटणार आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे व्हरायटी ऑफ कलेक्शन तुम्हाला खूप आहेत. झुमक्यांमध्ये पण बघू शकता, काय झुमके आहेत, कोण बोलेल काय ना नकली, असली टाईप वाटतात, असली टाईप तुम्ही रेग्युलर वापरण्यासाठी पण घेऊ शकता. किती छान वाटतात, मस्त भारी. नथींचे प्रकार बघू शकता, नथन्या आहेत, लहान असो मोठी असो, खूप सुंदर मस्त. नथ तर एकदमच भारी आहेत एकदम.
या हिरव्या बांगड्या आहेत.
अच्छा, या बांगड्या आहेत,
हा, हे स सर्व साईज आहेत आमच्याकडे.
मस्त, खूप सुंदर.
मोतीच्या स्क्रूवाल्या बांगड्या, मोतीच्या स्क्रूवाल्या बांगड्या.
पुढे एक हे बांगड्या घातल्या की ह्याच्या मागे आणि पुढे एक एक टाकली तरी मस्त वाटेल ना.
हा पाच, हा पाच. त्याच्यामध्ये बेंटेक्सच्या बांगड्या पण आहेत आमच्याकडे.
खूप.
ह्या सगळ्या स्वस्त आहेत, शंभर रुपयाला दोन.
शंभर रुपयाला दोन. अरे वा, मस्तच एकदम भारी. यंदाची गौराई मस्तपैकी नटून थटून वाटली पाहिजे. आणि हे सगळं तुम्हाला कलेक्शन फक्त आणि फक्त संस्कृती क्रियेशन मध्ये बघायला भेटणार. पूर्ण कानाचा सेट आहे, बघू शकता, मस्तच वाटत आणि दिसायला पण किती छान वाटत, अट्रॅक्टिव्ह वाटत बघा ना, मस्त, खूप सुंदर, मस्तच.
इयर काप्स आहेत ते. मोठी मोठी मंगळसूत्र पण आहे ते बघा.
वाव, खूप सुंदर,
हे सगळे स्वस्त जरा स्वस्त भावात देणार तुम्ही तुम्हाला.
छान आहे एकदम मस्तपैकी, खूप सुंदर.
हा पण एक मंगळसूत्र आहे बघा.
आता ही फॅशन चालू आहे सध्या, हे असे म्हणायची.
ही गेल्या वर्षीपासून फॅशन चालू आहे. गेल्या वर्षी आम्ही यातले खूप पीस विकलेले, यावर्षी पण आम्ही विकणारच आहे.
हो, मस्त वाटतात दिसायला पण छान वाटतात मस्तपैकी. खूप सुंदर सुंदर असे बघू शकता नेकलेस आहेत, गळ्याबरोबरचे आहेत, भारी वाटतात. तुम्ही स्वतःला पण घेऊ शकतात घालायला. आता गणपती बाप्पा येतात घरात, मस्तपैकी तुम्ही पण मस्तपैकी सजा थटा मस्तपैकी मस्त एक एकदम घालायला तुम्हाला खूप भारी भारी एकदम आहेत. बघू शकता बघा किती छान
गौरीची बाळांचे मुखवटे तुम्ही बघितले नाही? हे का बाळांचे मुखवटे,
बाय. अरे वा भारी. चला आता आपण बघणार आहोत गौरीच्या बाळांचे मुखवटे.
फक्त मुखवटे पण मिळू शकतात तुम्हाला.
अच्छा
बॉडी पाहिजे बॉडी पण मिळू शकते.
अच्छा, वाव, फेटा घालून.
हे बघा
हे आपण फेटा आपण इकडचा भेटतोय आपल्याला, तो तो आपण आपल्या गौराईसाठी पण घेऊ शकतो ना असं घालायला.
पुढे. हा, गौराईसाठी, गणपतीसाठी.
मस्त, खूप सुंदर आहे, किती छान वाटतात. ह्या यांचे पण नाकी डोळी एकदम अट्रॅक्टिव्ह एकदम बघायला मस्त वाटतात. ह्यांचे पण आपल्याला स्टँड वगैरे भेटतील ना असं आहे ना?
हा, ह्याचा स्टँड आहे ना, बाळांचा स्टँड छोटा स्टँड आहे, परत गौऱ्यांचा स्टँड पण आहे छोटामध्ये.
छोटा स्टँड आहे ना? अरे वा मस्त. तर असं सुंदर असं कलेक्शन बघायचं असेल, गौरीचे मुखवटे झाले, गौरीचे दागिने झाले, तसंच पूर्ण गौरीसाठी लागणार.
आणि मेन गोष्ट तुम्ही विसरला आहात, ही गौरीची साडी.
अरे वा,
आमच्याकडे शिवलेली साडी आहे. आम्ही खास गौरीच्या मापाच्या साड्या शिवलेल्या आहेत. हा, आणि त्या आणि त्या फक्त तुम्हाला वेलक्रोने जॉईन करायच्या आहेत, त्यांना नेसायची काही गरज नाही.
अरे वा मस्त, कलर पण छान आहे एकदम. अच्छा
हे बघा, हे असं वेलक्रो आहे, ही अशी साडी आहे, ती तिला
अच्छा, अशी नेसवू शकतो. व निळ्या पण मस्त आहे एकदम.
ह्या आम्ही स्वतः शिवून घेतलेल्या आहेत.
अच्छा, ह्या तुम्ही शिवून घेतलेल्या आहेत ना?
आम्ही साड्या विकत घेतल्या, मग एका टेलरकडे जाऊन त्यांना बोललो आम्हाला अशा अशा साड्या शिवून बायकांनी शिवून दिल्या.
ओके,
हां, ह्या अशा एकदम स्वस्त पडणार तुम्हाला, दोन हजारपासून ते तीन हजारपर्यंत भेटणार साड्या.
वाव खूप सुंदर मस्त. ही कशी पडते आपल्याला साडी दादा? अच्छा, जशी घेणार तशी त्याच्यावर डिपेंड आहे.
जशी तरी हा जशी आहे.
ओके
बनारसी आहे, ब-, बनारसी शालू आहे.
दादा, हे सर्व तुम्ही ऑनलाईन करता का हो?
परत
जर कोणाला ऑनलाईन जर साडी आवडली तर मागवायची असेल तर
हा ऑनलाईन करतो ना, हा करतो ना, आम्ही करतो करतो ऑनलाईन. आमचे जातात ना, आमचे कितीतरी ऑर्डर जातात, बँगलोरला जातात काही काही लोक.
मुखवटे पण ना?
हां, पण ते त्यांचा चार्ज त्यांना द्यावा लागतो.
ओके ओके. हा, जे कुरिअर चार्ज डिपेंडिंग असेल वजनावरती ते पेड करावं लागणार.
हां, तुम्ही आम्हाला फोनवरती फोनवरती ऑर्डर दिली, पैसे दिले की आम्ही तुमची घरपोच वस्तू करणार.
ओके, तुमचा नंबर सांगा ना एकदा, मोबाईल नंबर.
माझा नंबर आहे seven three zero four seven six seven six one seven, हा माझा नंबर आहे.
ओके
माझ्या मुलीचा नंबर आहे eight double seven nine three seven nine double seven nine.
okay, तर नक्कीच दादाने आपला नंबर दिलेला आहे, तर नक्कीच आपल्या हक्काच्या संस्कृती क्रियेशन या शॉपला तुम्ही नक्की व्हिजिट करा, आजच व्हिजिट करा, कारण का ह्या शॉपमध्ये तुम्हाला फक्त सुंदर सुंदर असे आहेत ना देवीचे मुखवटे, ज्वेलरीचं कलेक्शन असो, खूप सुंदर सुंदर असं अँटिक कलेक्शन तुम्हाला इथे बघायला भेटणार आहे.
इकडे या.